नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, आपण वृत्तपत्रातनं वाचलं असेल आणि बातम्यामधूनही ऐकलं असेल की मुंबईचं जे सिद्धिविनायक मंदिर आहे दादरचं सुप्रसिद्ध असं, तिथे ड्रेस कोड आता भक्तांसाठी लागू केलेला आहे. जे दर्शनाला येतात महिला आणि मुली विशेषतः, त्यांच्यासाठी ड्रेस कोड लागू करण्यात आलेला आहे. आणि यापूर्वी काही मंदिरांमध्ये ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे देशातल्या. खूप चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. मात्र हे करताना फक्त महिलांचा विचार करून चालणार नाही आणि मुलींचा विचार करून चालणार नाही, तर मुलं म्हणजे पुरुष जे आहेत त्यांचासुद्धा विचार केला पाहिजे. त्यांचेसुद्धा कपडे जे असतात ते अतिशय अयोग्य पद्धतीने ते घालत असतात आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. नुसता महिलांचा मुलींचा विचार नको, कारण काही जी मंडळी आहेत म्हणजे अगदी कॉलेजचे मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, जे कपडे घालतात ते कपडे म्हणजे तो टी शर्ट आणि खालची जी सरकणारी ती पॅन्ट आणि मारी मनोभावे तिथे डोकं टेकून आणि दर्शन घेण्याचं आव आणतात आणि त्यांच्या पाठीमागे जी मंडळी उभी असतात, पुरुष म्हणा महिला म्हणा, त्यांना अतिशय संकोच वाटतो तिथे. त्याच्यामुळे ते नुसतं दर्शन घेत असताना फक्त महिला आणि मुलींचा विचार न करता महिलांचा मुलींचा प्राधान्याने करायला पाहिजे याच्याबद्दलचा वाद नाही, तो चांगला अभिमानास्पद आणि कौतुकास्पद असा निर्णय नक्कीच आहे. पण मुलांच्या बाबतीत, ज्येष्ठांच्या बाबतीत, कॉलेजच्या मुलांच्या बाबतीतसुद्धा हा निर्णय झाला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी कडक झाली पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.